एखाद्या मालिकेचं कथानक, कलाकारांचा अभिनय आणि मांडणी यांची सांगड उत्तम असली तर ती मालिका हिट ठरते. मग त्या मालिकेसाठी वेळ म्हणजे प्राईम time हे देखील महत्त्वाचं नसतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील pinkicha Vijay aso. ही मालिका रात्री अकरा वाजता प्रसारित होणाऱ्या या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या मालिकेने काल पंधरा एप्रिलला सातशे भागांचा टप्पा पूर्ण केला. कोठारे व्हिजन निर्मित pinkicha Vijay aso ही मालिका जानेवारी दोन हजार बावीसपासून प्रेक्षकांच्या भेटीस आली. अल्पावधीत ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. या मालिकेत केंद्रबिंदू असणारी भूमिका Pinki ही पूर्वी abhinetri Sharayu Sonawane साकारायची, पण तिची गेल्या वर्षी अचानक मालिकेतून एक्झिट झाली. पण याचा परिणाम मालिकेच्या प्रेक्षकांवर झाला नाही, कारण abhinetri आरती मोरेने पिंकीची भूमिका उत्कृष्टरित्या पेलली आहे. शिवाय मालिकेतील इतर कलाकार मंडळींनी देखील आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून pinkicha Vijay aso ही मालिका अविरत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेने सातशे भागांचा टप्पा यशस्वीरित्या पार केल्यानिमित्ताने ज्येष्ठ अभिनेते Mahesh कोठारेंसह कलाकारांनी सेलिब्रेशन केलं.